बजाजला आलोय. हे वाडेकर कुठं खेळत आहे? भाईना अंडा भुर्जी आणली आहे. भाईची खूप फेवरेट आहे अंडा भुर्जी, हर वेळेस आणतो. प्रेमला तुम्ही बघितलं असेल, माझा एक व्हिडिओ असेल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझा पहिला फॅन भेटला होता. काय बोलला राजू? काय रे?
आज दोन दिवस झाले, काल आणि आज.
Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे गाईस. सो काल काल गाईस मी रात्री लवकर झोपलो, सो त्यामुळे कालचा ब्लॉग मला एंड करता नाही आला गाईस, तर त्यासाठी सॉरी. सो आता आम्ही निघतो ऑफिससाठी गाईस. <clears throat> आमचा नाश्ता वगैरे झाला आहे, बस घराला लॉक लावत आहे. कुठे दोन्ही ते कुठे? हां, सो ऑफिससाठी निघतो गाईस मी. गाईस मी ऑफिसला आलो आहे आणि अंदर गेलो, लॉ लॉगिंग केलं आणि परत आलो मी लॉकर रूममध्ये. माझं लॉकर आहे इथं, फोन ठेवतो आणि तो मला टी ब्रेकला भेटतो साडे अकरा वाजता गाईस. ठेवतो फोन मी आता अंदर. काय बोलला राजू? काय रे, तू नाश्ता कर. का नाराज आहेस का तू? काय झालं? अच्छा, ब्रेक नाही दिला त्यामुळे काय नाही होत. भेटला ना आता, आता नाश्ता कर लवकर.
Sir H S B C credit card sir, free card free gift है सर, कार्ड यूज नहीं कर. तो साहेब
एवढा टाइम लागला का रे?
गप्पे गप्पे, राहू दे राहू दे राहू दे.
कुठे होतास?
अरे आत्ता आलो,
आता सोडलं?
आता नाही सोडलं, सोडलं लवकर.
तेच म्हटलं आज पण येशील तू.
हा भाऊ, आपण रोजच येतो, तुला माहित.
मग काय, मग आज अंडा भुर्जी.
अंड्यावर जा, बरोबर आहे.
भाईना अंडा भुर्जी आणली आहे. भाईची खूप फेवरेट आहे अंडा भुर्जी, हर वेळेस आणतो. एक बार आपण दोघांना सोबत आणली होती ना?
हा एकच वेळा.
हम्म. हे काय इथे बघा, हाय प्रेम.
शांत पब्लिक.
प्रेमला तुम्ही बघितलं असेल, माझा एक व्हिडिओ असेल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझा पहिला फॅन भेटला होता, तो आहे हा माझा फॅन आहे तो, माझा फॅन आहे तो.
अजून पण फॅन आहे भाईचा.
चला लवकर, लिफ्ट खोलली आहे.
हो मोये भाई.
जेवला का तू?
हा भाई, तू?
आम्ही पण जेवलो, पोट भरून जेवण झालं.
अरे भाई, तू?
जेवला का भाई?
हा भाई, आत्ताच.
कसं चाललं काम?
निवांत निवांत.
आमचं तुम्ही बघतच असेल आमचं काम कसं चाललंय.
ए, तुला किती काय इन्सेंटिव्ह किती आला ते काल काय होतं?
इन्सेंटिव्ह काल?
काल.
गाईज, आमचं ऑफिस झालं आहे आणि लिफ्टमध्ये बघा कोण आहे. वाडेकर. वाडेकरला बर्ड्स भेटले, वा, गिफ्ट भेटलाय वाडेकरला, त्यानं बिझनेस केलाय तर. अरे कुठं आलोय? बे ए बजाजला आलोय. ए वाडेकर कुठं खेळत आहे? बजाजचा फ्लोअर आहे, फोर्थ फ्लोअर, मायनस वनला जायचं. ओके, आ जाईल.
कसं आहे?
त्याला पण भेटलाय ना?
हा का? लगा लगा, तू लगा ना, मोबाईल से कनेक्ट कर दे.
दाखवू वाडेकर तुझं ते साऊंड कसं आहे? आवाज वाढव की.
हा, गुड इव्हनिंग. घरी जा, टाइम झाला.
ए क्वालिटी मस्त आहे,
हा.
मस्त क्वालिटी आहे. गाईज, पावसाचं वातावरण झालंय
हाय गाईस, कसे आहात सगळे?
आणि धीरज बघा खूप दिवसानंतर भेटलाय.
हो, बाकी
कसं धीरज यार, तू सोडून गेला, मजा नाही येते आता.
अल्ट्रस अल्ट्रस मध्ये मजाच नव्हते राहिले ना.
तू गेलास आणि मजा नाही येते खरं.
जाऊन द्या. ये मग आमच्या इथे जॉईन कर.
काय आ, सध्या तर नको, जेव्हा वाटेल तेव्हा पण नको. ओ वाटेल वाटेल.
हो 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 ऐसा नाही. बघ, जेव्हा वाटेल तेव्हा कर, एनी टाइम मला कॉल कर, हरकत नाही, असतोच मी
बघा आम्ही दोघं जण जादू बनलो आहे गाईज. आणि पुण्याचा पाऊस कधी पण येऊ शकतो बघा, any time.
any time guys, any time. दिवसभर वातावरण चांगलं असतं पण एनी टाइम पाऊस येतो.
याचा पकड की. आणि बघा मी पण असं झालं,
सो मी आणि आधी भेटलो नव्हतो, लास्ट दोन संडे झाले आणि हे तो आधी पण बिझी होता, मी पण माझ्या कामामध्ये वर्किंगमध्ये बिझी होतो. आज दोन दिवस झाले, काल आणि आज मी आणि आधी भेटतो एकत्र. आणि पुण्याचा पाऊस एनी टाईम काय सांगता येत नाही गाईज, कधी येतो. दिवसभर वातावरण चांगलं होतं पण आज पाऊस लय बेकार व्हायला आला गाईज, म्हणजे आता येतोच आहे.
बेकार पाऊस आलाय. हा पाऊस कधी पण येणार बाबा खरं.
म्हणून म्हणून रेनकोट घाला, सतर्क रहिए, सतर्क रहिए
काल पण असंच, काल हा खरं. म्हणून रे म्हणून पुणेवाले रेनकोट घालून निघावे घराच्या बाहेर.
बाहेर.